तर मित्रांनो, तुम्ही पण जर या मंदिरात आलेले असले ना, तरी मंदिर कुठलं आहे तेवढं कमेंट करून नक्की सांगा ना. आपल्याला फॉलो नसलं केलं तेवढं आपल्याला फॉलो करून घ्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला आजच्या मिनी ब्लॉग. आता आपल्याकडे थंडी तर मोक्करच वाढलेली आहे, त्याच्यामुळे आपण आहे ना पूर्ण पॅक बंद होऊन शेवगावला निघालो. आणि आपल्या गावाशेजारी घोटण येथे असलेला गंगामाई कारखाना आहे बरं का. आणि सुरू झाल्यामुळे ना हे असं टायर गाडी सामना करीत शेवगाव पर्यंत जावं लागतं. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट शेवगाव मध्ये येऊन पोहोचलो. आता शेवगावला जाऊन पोहोचत नाही तर मित्राचा फोन आला, आपल्याला कुठेतरी फिरायला जायचं. मग आपण पण म्हणलो. त्याच्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो हॉटेल लकीला. आता आपल्याला भूक पण लय लागलेली होती, मग काय आपण मस्तपैकी मिसळ पावर ताव मारला. आता नाश्त्याचे पैसे तर काय आपण देणार नव्हतो, कारण आपलं पहिलं ठरलेलं होतं आपण फक्त गाडीत बसून येणार आहे. मग काय मित्राला पैसे मारू तर आपण तिथंच उभं होतो. त्याच्यानंतर 350 स्पीडने आपण पाथर्डीत येऊन पोहोचलो. आता पाथर्डीतून आपल्याला जायचं होतं पुढं मंदिराकडे बरं. मग काय आपण गाडी 350च्या स्पीडने दामटिली ना भाऊ. आता मंदिर पण तुम्ही बघू शकता लांबून किती भारी दिसते. मग काय आम्ही मंदिराच्या आवारात आलो. आता आपल्याला जायचं होतं ते दर्शन घ्यायला. आणि आतमध्ये येऊन बघतो तर काय इथं सगळं मोकळंच असल्यामुळे आमचं दर्शन ना इतकं भारी झालं होतं. आतमध्ये तर काय व्हिडिओ काढून देत नाही, पण आपण गपचूप एक व्हिडिओ काढला होता. त्याच्यानंतर दर्शन करून आपण निघालो बाहेर. दर्शन तर झालं होतं, मग काय म्हणलं चला भाऊ आपलं गावाकडे. मस्तपैकी गाडी वळून घेतली, पण इथलं वातावरण बघून काय मोह आवरला नाही बरं का. मग काय मस्त वातावरणात गेलो.
जरा इस जगह को तो देखिए, वाकई ये नजारा बहुत खूबसूरत है।
तिथून आपण डायरेक्ट 350 स्पीडने परत पाथर्डीत येऊन पोहोचलो. आता आपल्याला यायचं होतं परत शेवगावला. अशा पद्धतीने आपण पूर्ण दिवस घातला ना आपण आलो होतो डायरेक्ट शेवगाव. तर तुम्हाला पण आजचा व्हिडिओ कसा वाटला तेवढं कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.